आज मी बनवणार आहे सावीसाठी मखाना सॅरेलॅक, कारण की सावी आता सहा महिन्याची झालेली आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलेला आहे मखाना आणि काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे. मखाना पहिले रोस्ट करून घ्यायचा आहे. जोपर्यंत तो क्रिस्पी होत नाही, हाताने असा फुटला जात नाही, तोपर्यंत तो रोस्ट करत राहायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण उरलेले ड्रायफ्रूट्स सगळे रोस्ट करून घ्यायचे आहे. ड्रायफ्रुट्समध्ये काजू, बदाम, अक्रोड आणि इलायची घेतलेली आहे मी. आणि इथे आहेत हे खारका, ते आम्ही फोडून घेणार आहेत, त्यांना भाजायचं नाही आहे. फोडून डायरेक्ट मिक्सरमधून हे सगळं भाजलेलं मिश्रण आपण बारीक करून घेणार आहोत. आणि हे बारीक झालेलं मिश्रण मी चाळणीच्या मदतीने पूर्ण चाळून घेणार आहे. जरी बारीक झालेलं असलं तरीही त्याच्यामध्ये अशा प्रकारचे हे दाणे दाणे शिल्लक राहतात आणि हे परत मिक्सरमधून काढायचे. आणि हे पूर्ण बारीक झालेलं पीठ एका एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यावर मी मखाना सॅरेलॅक म्हणून एक स्ट्रीप ॲड करते. वेगवेगळ्या प्रकारचे सॅरेलॅक मी घरच्या घरीच बनवणार आहे. तर तर भेटूया.